बघून घ्या मैत्रिणींनो, खूप सुंदर असा आरीवर्कचा ब्लाऊज त्याच्यावरती आलेला आहे. लाईक हार्ट करायचे आहेत फास्टमध्ये आणि शेअर करून घ्यायचं आहे. आज रात्री 10:30ला फक्त पैठणीचा लाईव्ह असणार आहे. बघा वर्क कसलं भारी आरीवर्क आहे आणि कपडा तर खूपच सुंदर आहे मैत्रिणी. तुम्हाला दिसतंय, क्वालिटी समजते का सांगा. श्री स्वामी समर्थ. लाईक हार्ट करायचे आहेत फास्टमध्ये. हे बघा कसले कलर्स आहेत मैत्रिणींनो, कलर्स खूप छान छान आहे. डिझाईन्स याच्या वेगवेगळ्या डिझाईन्स येणार आहेत. खूप छान अशा आरीवर पैठणी आज रात्री 10:30 वाजता बघायच्यात. आज रात्री 10:30ला जर तुम्ही शेअर कराल, 500 शेअरिंग, बघा मस्त कलर, तर रात्री शेअरिंगला सुद्धा आपण 500 शेअरिंग असेल तर तक्षशिला पैठणी, 1000 शेअरिंग असेल तर ह्यातलीच एक पैठणी आपण असणार आहे. तर चला भेटूया रात्री 10:30 वाजता, तोपर्यंत तुमची रजा घेते. बरोबर डॉट 10:30 वाजता आपण लाईव्ह स्टार्ट करणार आहे. आरीवरचे सगळे कलर बघायला मिळणार आहे. स्टॉक क्वांटिटीत सध्या आहे, 2 पार्सल तरी आपल्याकडे सध्या आहे. ठीक आहे. तर पहा तुमच्या कालच्या ज्या पिवळ्या साड्या आहेत त्याच्या कंटिन्यू पार्सलिंग पॅकिंग कंटिन्यू चालू आहे. हे बघा आता कुठे चालू आहे ते दाखवणार नाही. ही जी गोल्डन साडी एवढी चालू आहे का कंटिन्यू त्याच्या ऑर्डर्स बुकिंग चालू आहे, त्याच्यामुळे आज दुपारचा लाईव्ह आपण घेतला नाही आहे. ठीक आहे. तर चला भेटूया रात्री 10:30 वाजता. Bye bye. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.